लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिसऱ्या टप्प्यातील मतदान आज पार पडलं. महाराष्ट्रात आज अकरा मतदारसंघामध्ये मतदान झालं. या मतदानादरम्यान एका शेतकऱ्याचा व्हिडिओ मात्र तुफान व्हायरल होत आहे. या शेतकऱ्याने आपल्यासोबत मतदानासाठी कांदा सोबत नेला होता. त्याने ई व्ही एम मशीनवर कांदा ठेवला आणि त्यानंतर मतदान केलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कांदा भाजपला रडवणार असं एकूणच चित्र सध्या तरी दिसतंय. मंगळवारी सकाळी मतदानाला सुरुवात झाल्यानंतर करमाळा तालुक्यातील एका गावातील शेतकऱ्याचा मतदान करतानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. सदर शेतकऱ्याने ई व्ही एम मशीनवरचं बटन कांद्याने दाबून आपला राग भाजप सरकारवर व्यक्त केलाय. सरकारने काही महिन्यांपूर्वी कांद्यावर निर्यात बंदी घातली होती. त्यामुळे कांदा उत्पादक आणि व्यापाऱ्यांनी आंदोलने देखील केली होती. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं त्यामुळे मोठं नुकसान देखील झालं होतं, असा दावा शेतकरी आणि व्यापारी वर्गानं केला होता. कांदा निर्यातीला परवानगी द्यावी यासाठी सतत भूमिका घेतली जात होती. तिसऱ्या टप्प्यातील मतदानाआधी कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्यात आली होती. कांद्यावरील निर्यात बंदी हटवल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. त्यानंतर कांद्याचे दरही घाऊक आणि किरकोळ बाजारात बदललेले आहेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्याने ई व्ही एम मशीनवर कांदा ठेवून भाजपला नाही तर चक्क तुतारीला मतदान केल्याचं दिसतंय. शेतकऱ्याचा हा व्हिडिओ सध्या माढा लोकसभा मतदारसंघात तुफान चर्चेचा विषय बनलाय.